कुंभोज येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं रविवारी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची गावातील प्रमुख मार्गावरून भव्य दिव्य सवाद्य मिरवणूक व आतिषबाजी करण्यात आली. सरपंच स्मिता चौगुले व प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. या मिरवणुकीची सुरुवात जय हिंद चौकापासून करण्यात आली. शिवजयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आकर्षक रथातून आतिषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. यावेळी सरपंच सौ स्मिता चौगुले, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, गटनेते किरण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, अनिकेत चौगुले, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, विनायक पोद्दार, सत्यजित तोरसकर, संदीप तोरसकर, विश्वजित माने, सुरेश तांडगे, अमोल गावडे, प्रियदर्शन पाटील, निवास माने, दीपक कोळी, तेजस कोळी, कौशिक माळी तसेच सर्व शिवभक्त उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदनी चव्हाण, कुंभोज.